आज माझा जन्मदिवस आहे. जवळजवळ या गोशाळेला 15 वर्ष झालेली आहेत.
नाही, आमच्या गावाला इकडे येते ना, म्हणून आम्ही आले होते.
हा हा हा
आज बर्थडे होता याचा.
अरे वा,
तुम्ही त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या शुद्धीसाठी तुम्ही गौदान करा.
अच्छा अच्छा. नमस्कार. आपण आता आलेलो आहे गोशाळामध्ये, आपण आलेलो आहे. त्या गोशाळेचं नाव आपल्याला हे सांगतील यांच्याच आवाजामध्ये आणि इथून पुढे या गोशाळेबद्दल इत्थंभूत माहिती आपल्याला हे दादाच देतील. तर प्लीज सांगा जरा या गोशाळेबद्दल.
नमस्कार. सर्वप्रथम मी महेश पटेल, हे कच्छ वागड लेवा पटेल समाज CBD Belapur याच्यामार्फत चालणारी या गौशाळाचं नाव अंबाजी गौशाळा.
अच्छा,
2010 या साली आम्ही याची स्थापना केली.
अरे वा. हां,
तेव्हा 7 ते 8 गुरं याची सुरू झाली.
अच्छा,
ते बघून समाजाच्या सर्व जे वरिष्ठ आहेत आमचे वयस्कर, त्यांनी हा विचार केला की इथे थोडंसं घास वगैरे टाकावं.
हां हां,
त्याच्यातनं ते 27 गुरं झाली.
अरे वा. हां,
27 झाल्यानंतर मग आम्ही असा विचार केला होता की एक छोटंसं मंदिर करू.
हम्म,
पण त्याच्यानंतर आम्हाला असं वाटायला लागलं की बाबा मंदिर कशाला,
हम्म, हम्म, हां, जेव बरोबर.
जिवंत देव जेव्हा आपल्याकडे आहे तेव्हा मूर्तीची स्थापना करायची गरज नाही.
क्या बात आहे. खूप सुंदर असा विचार करून यांनी गोशाळेची स्थापना केली आहे.
आणि त्यानुसार आम्ही आमच्या वरिष्ठांनी, आमच्या समाजाने सहकार्य करून हे सुरुवात करत करत थोडं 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 करून आज आमच्याकडे जवळपास 350 ते 375 गुरं आहेत.
हां हां, क्या बात आहे.
याच्यात महापालिकेनेही ठेवलेली गुरं आहेत, कारण त्यांच्याकडनं जे ट्रीटमेंट योग्य याच्याने होत नाही त्यानुसार त्यांनी इथे ठेवलेले आहे, कारण आम्ही डॉक्टर सुद्धा ठेवलेला आहे.
अरे वा. हां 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 हां, अरे अरे वा, क्या बात आहे. हां हां,
म्हणून महापालिकेने ठेवलेली गुरं पण आहे त्याच्यात.
हम्म.
इथे गुरांचा जन्म झालेला गुरं पण म्हणजे 27 मधनं आज तुम्ही समजा की 350 375 म्हणजे काहीतरी आहे.
बरोबर, त्याच पद्धतीने ते वाढत चाललेले आहे. हां
आणि इथे कुठलाही व्यवसाय चालत नाही.
हां, ती मेन गोष्ट आहे की प्रत्येक ठिकाणी.
इथे तुम्हाला कुठलीही वस्तू, तुम्हाला घास इथे तुमच्या हातातनं इथनं टाकलं तुम्ही गुरांना तर कोणी असा प्रश्न करणार नाही की बाबा हे घासचे तुम्ही एवढे पैसे द्यावे, असं काहीच नाही.
हां हां हां, बरोबर.
तुमच्या मनात इच्छा आली तर द्यायचं, नाहीतर आपलं खूप प्रेमाने दान करून निघायचं.
हम्म, हम्म, क्या बात आहे.
पूर्ण दिवस इथले जे दूध असतो, दुधाचा पूर्ण दिवस चहा इथे मोफत असतो.
अरे वा.
कुठलंही पेशंट असलं, त्याच्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट असलं की बाबा त्याला कॅन्सर आहे किंवा त्याचं आईचं दूध त्याला फिडिंग होत नाही, डॉक्टरांनी ना सांगितलेली आहे, हाय डायबिटिक आहे, what ever जे पेशंट असलं त्यांना सर्टिफिकेट्स आणले डॉक्टरांकडून लिहून, तर आम्ही त्यांना दूध सुद्धा मोफत देतो.
हम्म. हां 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 हां, बरोबर देतात. अरे वा.
आम्ही शेण सुद्धा विकत नाही, आम्ही खत सुद्धा विकत नाही.
हां हां, क्या बात आहे. म्हणजे पूर्णपणे मोफत मध्ये.
जे देतो ते संपूर्णपणे मोफत.
क्या बात.
आणि जे आहे जे चाललंय ते देणगी देणारे देऊन जातात, ज्याची इच्छा आहे तो देतो, ज्याची परिस्थिती नसते माणसाची, दान करायची सर्वांची इच्छा असते, यथाशक्ती बस जे योग्य वाटलं ते देऊन जातात, त्याच्यात चाललंय,
बरोबर. यथाशक्ती जसं त्यांना योग्य आहे त्या पद्धतीने ते करतात, कारण की तुमचा संकल्प चांगला आहे, त्यामुळे वरचाही तुम्हाला त्या गोष्टीत आडकाठी कुठेही येत नाहीये.
आडकाठी कुठे येत नाही.
आणि जसं बूंद बूंद से सागर बनते आपण म्हणतो त्या पद्धतीने.
आज आम्ही जेव्हा 100 होते तेव्हा हे विचार करायचो की आता 100 गुरं झालीत, आता हे आपली गौशाळा कशी काय जगणार, आपल्याला कसं काय पुढे हे होणार.
हा,
आज 375 झाली तरी ते देणारा पण तोच आहे.
बरोबर बरोबर. कारण
आपण एक माणुसकीच्या नात्याने आपण बनवलंय.
तुमचा भाव शुद्ध आहे त्यामागचा, हे कुठल्याही व्यावसायिकता इथे दिसत नाही.
नाही नाही, व्यावसायिकता नावाचं काहीच नाही.
मित्रांनो, मला इथे तेच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने या समाजाने, पटेल समाज, कच्छ समाज, ज्या पद्धतीने या दादांनी सांगितलं, तर हा पूर्ण लोकसहभागातून आणि लोकवर्गणीतून हा सगळा गोशाळेचा तुम्ही बघताय हा पूर्ण पसारा हा चाललेला आहे. इथे मॅनपॉवर नाही म्हटलं तरी 5 ते 10 लोकांची मॅनपॉवर इथे अहोरात्र झटत असते आणि त्या पद्धतीने इथे शेण असेल, दूध असेल, हे फक्त ज्या गोष्टी रुग्णांना त्याची गरज आहे, खरंच गरज आहे, अशा त्यांना ही मोफत गोशाळेतर्फे त्यांना ही दिली जाते. खूप मोठा विचार आहे या ठिकाणी. आणि दादा, असंच हे कार्य तुम्ही आवाहन काय करू शकता आपल्या जी काय?
माझं आव्हान तर शासनाला आहे की आता आम्हाला हे जागा आहे ते लीजवर करून द्यावी.
हा,
आमच्या नावावर आम्हाला आमचे स्वतःचे घर आहेत, सर्वांचे देवाच्या कृपेने सगळं योग्यतेने चाललेलं आहे.
बरोबर. हा. हम्म, हम्म.
पण हे जे जागा आहे हे शासनाची जागा आहे, अंडरटेकिंग ऑफ फॉरेस्ट, वन विभाग पण आहे त्याच्यात, सिडकोही जोडलेला आहे, महापालिकाही जोडलेली आहे, सगळे संदर्भ याच्यात जोडलेले आहेत.
हम्म. हा, बरोबर. हम्म, हम्म. हा, हा, हा.
पण कोणीतरी आम्हाला याला लीजवर करून द्यावं, 99 वर्ष करून द्या, 60 वर्ष करून द्या.
बरोबर बरोबर.
कारण हा आहे की आता बाकीचा आम्ही सगळं चालवतोय, पण हा त्रास आम्हाला झेपला जात नाही.
हम्म, हम्म. जात नाहीये, बरोबर
अच्छा, आमचं पोर्टफोलिओ कोणालाही त्रास देणं हे नाही, आणि हे एक साईडला आहे, म्हणजे लोकांना कुठेही त्रास होत नाही.
नाहीये, बरोबर. हो हो. नाही नाही, बघतोच आहे.
काय रम्य वातावरण आहे, तुम्ही बघितलं तर असं हा निसर्गाच्या
आणि काही ट्रॅफिकसाठी इथे कुठे असं निसर्गाच्या कुशीत हे तुम्ही गोशाळा हे केलेले आहे आणि येऊनच एवढं प्रसन्न वाटतंय. आमचा मगाशी तोच विषय झाला की एवढं इथे येऊनच प्रसन्न वाटतंय आणि त्या पद्धतीने तुम्ही याची निगा राखली आहे, हे ज्या पद्धतीने खूप म्हणजे कौतुकास्पद आहे या गोष्टी. आणि तुमचा जो मुद्दा आहे तो पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हणजे लोकांना आवाहन करतो की ज्या पद्धतीने यांचं याच्या मागची कुठली व्यावसायिकता नाहीये, हे कुठल्या कमवायचं साधन नाहीये, हे त्या त्या पद्धतीने हे त्यांच्या नोकरी धंद्यामध्ये हे या गोष्टी यांनी सक्सेस झालेले आहेत. हे फक्त गोशाळा ज्या पद्धतीने निस्वार्थी भावनेने ही गोशाळा चालवत आहेत आणि कर्मधर्म संयोगाने यांनी जो उच्चार केला आता वन विभागाचा, कर्मधर्म संयोगाने आपल्या नवी मुंबईलाच ते मंत्री लाभलेले आहेत. तर मला त्या ह्या माध्यमातून त्या मंत्र्यांनाही, मला गणेश नाईक साहेबांनाही, ते वनमंत्री आहेत आपले, तर त्यांना हात जोडून माझी विनंती आहे की साहेब इथे ह्या विषयात जरा लक्ष घाला, जेणेकरून ही अविरत सेवा ही अखंडपणे चालू राहील गोसेवेची आणि ह्या आपल्या म्हणजे कुठल्याच गोष्टीची इथे कमी पडणार नाही आणि कुठे आडकाठी येणार नाही.
वनमंत्री आहेत.
आता ही जी टीम आपण बघतोय हिच्या पुढची पिढीने पण इथे जर का व्यवस्थित जर का इथे काही आडकाठी नसेल तर त्या गोष्टी पण पुढची पिढी इथे आपल्याला मदत करायला इथे येऊ शकते. तर अशा या पद्धतीने खूप छान वाटलं खरोखर.
एक धार्मिक मार्ग आहे.
खूप खूप
हे मुलांना 21st सेंचुरीच्या जनरेशनला कळत नव्हतं की गौमाता काय आहे.
नाही काय आहे.
गौमाता आहे हे सध्या काळाला जे गेल्या 10 वर्षाने भगवा छेडला पूर्ण भारतात, त्याच्यामुळे लोकांमध्ये गौमाता म्हणून हे प्रश्न यायला लागले.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर.
तर आता गौमाता प्रथेचा आता आमच्याकडे हरीश भाऊ आहेत, हे कांजीबाई आहेत, हरखाबाई आहेत, धनजीबाई आहेत.
हा हा हा
आम्हाला वालकेश्वर इथनं तिथनं लोक तिथे गौशाळा नाहीत, ते लोक कॉन्टॅक्ट करून लोकेशन घेऊन इथपर्यंत पोचतात.
हा हा हा. त्यांना जागेअभावी तुमच्या इथे. अरे वा क्या. हा, तो एक आपल्याला मुद्दा बोलायचा राहिलाय की इथे याच ठिकाणी या गोशाळेमध्ये संबंध महाराष्ट्राबाहेरून पण आपल्याला जिथून गायी, जिथे म्हणजे त्यांना जागा नाहीये किंवा बाकड गायी आपण बोलतो की त्यांना अन्न म्हणजे चारापासून ज्या वंचित आहेत त्या ऑल ओव्हर भारतामधून जरी बोललं तरी ह्या गायी आपल्या इथे ह्या आपल्या गोशाळेमध्ये येतात.
सर्व प्रकाराची गाया आपल्याकडे आहेत, गावठी, गीर, जे इथे आमच्या इथे आली आम्ही सगळं ठेवलं, देशी गौवंश.
पूर्ण देशी गोवंश. अरे वा, काय हा,
याच्यात कुठलंही ऑर्गेनिक, गायाला पण आम्ही ऑर्गेनिकच ठेवलंय आजपर्यंत.
क्या बात है, क्या बात.
आम्हाला दूध विकायचं नाही, आम्ही कशाला त्याच्यावर काय उपचार करू.
नाही नाही, व्यावसायिकताच नाही, त्यामुळे इथे तो विषयच येत नाहीये कुठली. काय जे आले त्याची फक्त गोसेवा करायची, तिचा जे तिची तब्येत काय किती, म्हणजे ज्या पद्धतीच्या ज्या काही व्यावसायिकता धरून ज्या गोष्टी धरल्या जातात त्या इथे बघितल्या जात नाही फक्त.
आता घास आहे, आम्हाला घास नाशिक वरनं घास मागवतो आम्ही, पेणवरनं येतो घास, म्हणजे कुठकुठनं सगळं प्रोसेस करून आता इथपर्यंत पोहोचलोय की आता प्रॉपर हे सगळं चाललं आहे.
अच्छा, चाललंय
यांची कृपेने, देवाची कृपेने, आपल्या सर्वांची कृपेने हे असंच चालावं पेढीओपेढी.
बरोबर, सर्वांच्या कृपेने बरोबर.
कारण माणूस मरतो पण अस्तित्व मरत नाही, हा आपला धर्माचा अस्तित्व आहे.
मरतो नाही ना, बरोबर. खूप छान विचार इथे मांडलेले आहेत आणि या संबंधित एवढंच मी बोलू इच्छितो की यांचा हेतू शुद्ध आहे, याच्या मागची मानसिकता शुद्ध आहे की हाच जो त्यांनी लोक सहभागातून ही जी गोसेवा चालवली आहे ही अखंडपणे चालू राहावी आणि हिला कुठल्याही पद्धतीचा आडकाठी येऊ नये येणाऱ्या काळात, हीच मनोमन इच्छा करून इथे थांबतो. राधे राधे,
जय गौमाता.
जय गोमाता. तर अशी मित्रांनो, कशी तुम्हाला गोशाळा वाटली, या गोशाळेचं ज्या पद्धतीने मी वर्णन केलं हे तुम्हाला कसं वाटलं मला अवश्य कमेंट करून सांगा. तुमच्या काही सूचना असतील त्यासुद्धा सांगा. माझा प्रामाणिक हेतू हाच होता की ही जी गोसेवा चालू आहे, हे जे डोळ्याला जे स्वच्छ, प्रामाणिक आणि पवित्र असं जे दिसतंय हे बाकीच्या लोकांनी पण इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा, गोसेवा त्यांच्या हातून घडावी, हाच एक शुद्ध हेतूसाठी मी हा माझा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला इथे यायचं झालं तर CBD artist village या ठिकाणी ही गोशाळा आहे आणि गोशाळेचं नाव आपल्या अंबाजी गोशाळा अशा पद्धतीची ही गोशाळेचं नाव आहे. तर खूप प्रसन्न वाटतं मित्रांनो, अवश्य वेळ काढून या. तुमचं जे काही आनंदाचा क्षण असेल ह्या गायींच्या समवेत तुम्ही तो साजरा करा. निश्चितच त्याच्यात तुमचा आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच पद्धतीने तुम्ही माझ्या चॅनलवर प्रेम भरभरून प्रेम करत जा आणि पुढच्या व्हिडिओ येतोपर्यंत जय श्रीकृष्ण.